सोलापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी काल गुरुवारी एकूण त्रेपन्न पूर्णांक शून्य दोन टक्के मतदान झाले. एकूण सव्वीस प्रभाग आणि एकशे दोन जागांसाठी झालेल्या मतदानात पाचशे चौसष्ट उमेदवारांचे भवितव्य सायंकाळी सीलबंद झाले. सात वेगवेगळ्या ठिकाणी आज शुक्रवारी सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणी होणार आहे. पहिला निकाल अकरा पूर्णांक तीस पर्यंत येण्याची शक्यता आहे. इंद्रभुवनावर पुन्हा भाजपची सत्ता येणार की आघाडीची याचा उलगडा आज दुपारपर्यंत होणार आहे. महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांसाठी काल मतदान पार पडलं. त्यानंतर आज निकाल जाहीर होणार आहे. सकाळी दहा वाजतापासून सर्वत्र मतमोजणीला सुरुवात होईल. मुंबई वगळता राज्यातल्या इतर सर्व महापालिकांमध्ये बहुसदस्यीय प्रभाग रचना आहे. बहुतांश प्रभाग हे चार सदस्यीय असून काही प्रभाग तीन किंवा पाच सदस्यीय आहे. राज्यातील एकोणतीस महापालिकांमध्ये आरोपप्रत्यारोपांच्या प्रचंड फैरी झडल्यानंतर मतदारराजाने त्याचा कौल काल गुरुवारी ईव्हीएममध्ये बंद केला. कोणत्या राजकीय पक्षांना आणि नेत्यांना हसण्याची संधी मिळते आणि कोणाला हादरे बसतात याचा फैसला आज होणार आहे. एकत्र आलेले ठाकरे बंधू महापालिकेवर झेंडा फडकविणार की भाजप शिंदे सेना त्यांना धक्का देणार याबद्दल कमालीची उत्सुकता आहे. Bureau report, Zam Zam news India.